पूर्णा नगरपरिषदेवर महिलांनी पिण्याच्या पाण्यासाठी मोर्चा काढला होता. सदर मोर्चाचे निवेदन प्रशासकीय अधिकारी मुंतजीब यांनी स्वीकारत लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सोडवू असे आश्वासन दिले. शहरातील आनंदनगर, अमृतनगर, राजे संभाजी नगर, आदर्श कॉलनी भागात नळ योजना नसल्याने या भागातील नागरिक पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. अनेक वेळा तक्रारी देऊनही नगरपरिषद प्रशासन इकडे लक्ष देत नाही. येत्या 1 जुलै 2024ला नगरपरिषद कार्यालयावर संसारोपयोगी साहित्यासह येऊन आंदोलन करू असा इशारा महिला मंडळांनी दिला आहे. निवेदनावर जनाबाई कदम, कांताबाई कदम, रेणुकाबाई कदम, वर्षा ठाकूर, प्रतिभा बेंडके, मंदा जोशी, पूजा कुलकर्णी, पद्मावती रुद्रवार, ज्योती कीर्तनकार, गंगासागर नडसकर, कुंता हेडंगे, सरस्वती भोवरे, रुपाली धुळे, सीमा धुळे, राधिका सूर्यवंशी, मीना रुद्रवार, सरोजा चाकोते, अंजली गडवे, यमुनाबाई कदम, रुक्मिणबाई स्वामी, कौशल्या सूर्यवंशी, उर्मिला मोदानी, सत्यकला पांचाळ, ज्योती ठाकूर, वर्षा ढोणे, अंजना नागठाणे, सविता कदम, सुजाता शिंदे, लक्ष्मीबाई वाघमारे, वर्षाताई राजभोज, शालिनी राजभोज सह आदी महिला मंडळांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
कुठे राहता तुम्ही? आदर्श कॉलनीमध्ये. किती दिवसापासून हा तुम्हाला पाण्याचा त्रास आहे?
आम्हाला झाले 10-12 वर्ष सर, पाणीच नाही बघा.
12 वर्षापासून?
हा, नळच नाही ना.
कधी कधी आले तुम्ही इकडे नगरपालिकेकडे?
नगरपालिकेत आम्ही दोनदा आलो बघा आता.
मग काय झालं त्या पहिल्यांदा आले त्यावेळेस काय
काहीच केलं नाही त्याने, काहीच नाही. साहेबच नाही म्हणले.
आता तुम्ही काय करणार?
आता आम्ही उद्या येऊन तर चुली बांधणार. उद्या जे भेटलं हो म्हणले तर बरे, नाही आम्ही तर चुली बांधणार येऊ.
आम्ही ठिय्या आंदोलन करणार 1 तारखेला. 1 तारखेला ठिय्या आंदोलन करणार. नाही झालं, 25 वर्ष झालं आम्हाला.
आम्हाला नाली काढतो आम्ही, आमचं पाणी झाडून काढतो, फक्त आम्हाला पाणीच पाहिजे बघा आम्हाला. कचरा गाडी
भरतो आम्ही.
कचरा गाडी बी येत नाही ना हो, काढायला हे बी येत नाही तर.
दरवर्षी आम्ही नगरपालिकेमध्ये येतो, पण आमचं कोणी ऐकून घेत नाही. दरवर्षी
या इकडे या.
पाणी होत नाही म्हाताऱ्या माणसाला कसं आम्ही आणायचं? दरवर्षी येतो पहा आम्ही. काय करू, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
तुमच्या संबंधित नगरसेवक
नगरसेवकाला भेटतो, परंतु एक बाऱ्या म्हणा, तुम्ही 11 महिने पाणी भरणार म्हणा, 12 महिने माझ्या घरी आला तर आम्ही आता काही सोय करणार नाही. मग त्याला काय म्हणायचं जाऊन त्याला आम्ही?
ते म्हणतात तुमच्या घरी टाकी आहे म्हणतात, तुम्हाला पाणी एवढं अडचण नाही असं म्हणतात.
आम्हाला टँकर नको, आम्हाला टँकर नको.
आणि त्या टाकीला खूप गर्दी असते.
तुमचं म्हणणं आहे, खूप वर्षापासून आमच्या गलीमध्ये पाणी नाही. निवडून त्या संबंधित प्रतिनिधीला निवडून का देतात, त्यांना मदत का
आता इथून आता जास्त जा निवडून कोणी येऊ जा. सरपंच एकदा आला तर हे आला आमचा ईश्वर कदम आला तरी आम्हाला तेच आम्हाला मागणी करायची, आम्हाला पाणीच करायची. आम्ही किती वर्ष पाणी देत नाही म्हणलं, मग काय म्हणायचं आता?
काहीच नाही, टँकर नाही.
ज्यांना डेअरिंग आहे त्यांना भरावं.
आता हिच्या राज उभं राहायचं नाही. आता आमच्या मला येत नाही.
काय विषय आहे हा?
आज पूर्णा शहरातील आनंदनगर, अमृतनगर, राजे संभाजीनगर, पवार कॉलेज परिसर आणि आदर्श कॉलनी ह्या भागातील त्या सर्व महिला पाणी प्रश्नासाठी आज नगरपालिकेमध्ये निवेदन देण्यासाठी आले आहेत. कारण यांना गेल्या 20 ते 25 वर्षापासून पाण्याचा इतका प्रचंड त्रास आहे, याच्याकडे कुठल्याही पूर्णा शहरातील लोकप्रतिनिधी लक्ष दिलं नाही. अनेक वेळा याच्यावर निधी प्राप्त झाला, पण तो निधी लोकप्रतिनिधीने कुठं खर्च केला त्यांनाच माहीत. या नागरिकांची सर्वांची इच्छा इतकंच आहे की आम्हाला काही करून कोणत्या हालतीमध्ये पाणी देण्यात यावं. पाणी प्रश्नासाठी आज लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. 8 दिवसाच्या आत नगरपालिका प्रशासनानं कुठल्याही प्रकारचं आम्हाला लेखी उत्तर नाही दिलं किंवा कुठल्याही उपाययोजना नाही केल्या तर संपूर्ण नागरिकांच्या वतीने आम्ही नगरपालिकेसमोर आज तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल आणि याची सर्वस्व जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची राहील. आज या काही सिद्धार्थनगरमध्ये सुद्धा महिला आलेल्या आहेत. सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर, फुलेनगर या भागात सुद्धा महिला आमच्यासोबत आलेल्या आहेत. या भागामध्ये सुद्धा पाणी नाही आहे. तर आमची नगरपालिका प्रशासनाला ही विनंती आहे की पूर्ण शहरातील ज्या ज्या भागामध्ये पाणी नाही, नळ योजना नाही, त्या सगळ्याचा स्वीकृत सर्वे करा, ग्राउंड रिपोर्ट घ्या आणि ज्या भागात नळ योजना नाही त्या भागात नळ योजना करा आणि पूर्ण शहरातील संपूर्ण नागरिकांना पाण्याची व्यवस्था करावी.
योजना बंद कशी काय म्हणायचं?
योजना बंद झाली नाही आहे, योजना चालू आहे.
आणि हा एका दिवसाचा त्रास नाही गेला, 20-25 वर्षाचा त्रास.
नाही, लय त्रास आहे पाण्याचा, लय.
नाही, तुमचे इंजिनियर कुठं आहेत? इंजिनियर आज अजून सुद्धा कुठे फिरत नाहीत, पाण्यासाठी दिसत नाहीत.
ते फिरतात, त्यांचं काम चालू आहे. ते स्वच्छता आणि पाणी पुरवठा दोन्हीचे
अहो, कुठं नाली गळ्या नाही, कुठं झाड आहे नाही, कुठं कचरा नाही, फक्त आम्हाला पाणी पाहिजे. आम्ही आमच्या रोडात झाडून काढतो. आम्ही रोड आमच्या आमच्या झाडून काढणार आम्ही, फक्त आम्हाला पाणी पाहिजे बघा.
नगरपालिका आहे,
1 तारखेला आम्ही येणार म्हणजे येणार.
दोन्ही चार्ज आहेत.
नाही, पण पूर्णेसाठी जे आहे ना, तुम्ही ते वेळ तर दिला पाहिजे ना पूर्ण.
वेळ ते देतात, बरोबर देतात.
नाही तर उद्यापासून इथे येऊ, नगरपालिकेत चुली पेटवा सगळ्यांनी येऊ. इथंच खा, इथंच प्या, उठायचंच नाही.
1 तारखेला आम्ही सगळेजण येणार इथे.
इथं 1 तारखेला येणार, सगळे बसणार.
बरं, आजपर्यंत त्यांच्या गलीमध्ये पाणीच पोहोचलं नाही म्हणून असं त्यांचं
पाईपलाईनच नाही आमच्या
आहे, काही ठिकाणी पर्यंत पाणी गेलेलं आहे. त्याच्या पुढचा जो भाग आहे त्या ठिकाणी पाणी नाही आहे यांचं, कारण पाईपलाईनच नाही आहे. आणि ज्या
पाईपलाईन नाही तर करावं लागेल ना. हा?
त्याची पाईपलाईनचं काम चालू होणार आहे आणि शासन स्तरावर
आमच्या इकडे उद्या
यायला पाणी मिळेल कधी, मिळणार कधी ते सांगा.
मिळेल, मिळेल, लवकरच मिळेल. आमच्या युद्ध पातळीवर यांचा प्रयत्न चालू आहे आणि
नाही, पाणी नाही तर मग तुम्ही टँकर लावा नाही ना, टँकर काय लावत नाही तुम्ही?